नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. तर आता मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि राहिलाय शेवटचा एक गुरुवार. तर त्या गुरुवारबद्दल लई मोठा प्रश्न निर्माण झाला आहे की उद्यापन करावं का नाही. एकादशी आल्यामुळं उद्यापन करायचं का नाही करायचं, उपवास येतो त्यामुळं. तर बघा, सव्वीस डिसेंबरला मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचं उद्यापन करून हळदी कुंकू करण्यात येतं, पण यंदा शेवटच्या गुरुवारी एकादशीचं व्रत आले. एकादशीचं व्रत आल्यामुळं प्रश्न निर्माण झालाय. तर एकादशीचं व्रत हे दुसऱ्या दिवशी सोडलं जातं, त्यामुळं गुरुवारचं व्रत आणि त्याचं उद्यापन करावं की नाही याबद्दल महिलांमध्ये महिलांमध्ये प्रश्न निर्माण झालाय. तर मार्गशीर्ष गुरुवार आणि सफला एकादशी व्रत हे पूर्णपणे वेगळं आहे. या दोघांचा काहीही संबंध नाही. ज्या लोकांचं एकादशीचं व्रत आहे, ज्या लोकांचं एकादशीचं व्रत नाही त्यांनी उद्यापन करावं आणि नैवेद्य पण दाखवावा. ज्यांचा एकादशीचा उपवास आहे त्यांनी व्रत पूजा करून फक्त तीर्थ घ्यावं आणि रात्री उपवासाचा पदार्थ ग्रहण करावं. आणि ज्या महिलांची एकादशी आहे त्यांनी नेहमीप्रमाणे व्रत करून उद्यापन करून नैवेद्य सुद्धा दाखवावा आणि ते ताट गाईला द्यावं आणि नंतर पुढे आपला एकादशीचा उपवास चालू ठेवावा. यामुळं गुरुवारचंही व्रत पूर्ण होतं आणि एकादशीचाही उपवास तुमचा चालूच राहील. मात्र असा योग जुळून येण्याची ही पहिली हे काय पहिलीच वेळ नाही. कितीतरी गुरुवारी असा योग मार्गशीर्ष महिन्यामध्ये येऊन गेलेला आहे. त्यामुळं मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन आणि हळदी कुंकू करण्यात काहीही हरकत नाही. तुम्ही त्या दिवशी हळदी कुंकू करू शकता. ज्यांना उपवास आहे त्यांना तीर्थाचा प्रसाद देऊन तुम्ही हळदी कुंकू करू शकता आणि ज्यांचा उपवास नाही त्यांना तुम्ही म्हणजे तुम्हाला जे काय प्रसाद त्यांना द्यायचा आहे ते तुम्ही देऊ शकता. त्यामुळं जास्त काही विचार करायचा नाही. हा योग काय पहिल्यांदा आलेला नाही, त्यामुळं तुम्ही ह्या गुरुवारी उद्यापन करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.